शहापूर तालुक्यातील कवडास येथे हनुमान मंदिर जीर्णोद्धार वर्धापन दिनानिमित्त वर्ष 11वे अखंड हरिनाम सप्ताह संत परंपरेचा महिमा सांगण्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. संतांच्या सत्य विचारधारेवर चालणारा कीर्तनकार पुन्हा वारकरी परंपरेला पूर्वीचे वैभव मिळवून देण्यासाठी कटिबद्ध दादा महाराज. ग्रामस्थ मंडळ कवडास, शिवप्रेमी मित्र मंडळ कवडास यांच्या सहकार्याने या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. ह.ब.प. बाळाराम गोळे, गुरुनाथ गोळे, संतोष बुवा गोळे, संतोष गोळे, नामदेव बुवा गोळे, अरुण बुवा गोळे, दीपक गोळे यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली.
गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी हनुमंतरायांचं नवीन जीर्णोद्धार मंदिर झालं आणि त्या मंदिराचा वर्धापन दिन हा आज आम्ही 11वा वर्ष म्हणून साजरा करत असतो. अनेक भाविक, अनेक लोक पंचक्रोशीतले भाविक येऊन या ठिकाणी उत्कृष्ट असं भजन कीर्तन, नेहमी हरिभजन चालू असते. हरिपाठ नित्यनियमाचे त्या हनुमंतरायांचं मंदिर झाल्यापासून आमच्या गावात अनेक प्रकारचे नामसप्ते आणि नामाचे भरपूर उत्सव असे साजरे होतात. एकादशी बारमाही एकादशी हनुमंत मंदिर झाल्यापासून आमच्याकडे बारमाही एकादशी सुद्धा साजरी होते. अनेक प्रकारचे चतुर्थी, वर्षाचे 12 चतुर्थी सुद्धा या ठिकाणी लहान मुलं थोर येऊन साजरी करत असतात. आमचं हेतू काही नाही, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीजी, असे नामाने जीवनाचा उद्धार होतोय. अनेक लोक वांग मार्गाने जाणारे लोक ते चांगल्या मार्गाने येऊन नामसंकीर्तनामध्ये त्यांचा उद्धार होतोय. अनेक प्रकारे असे कुटुंब आमच्या पूर्वीच्या पेक्षा आमच्या कुटुंबामध्ये बराचच फरक नामचिंतनामध्ये झालं आणि गावाचं नामचिंतन चालल्यामुळे वांगमंग गेलेले लोक सुधारलेले असं आमचं एक इच्छा आहे. हो, हाच धर्तीवर काम बघा, संतांचे गाडगे बाबा हे जेव्हा गाव रोड स्वच्छ करून रांगोळ्या काढून आणि प्रकारचे गटारी साफ करून अनेक अनेक प्रकारचे असे प्रकार करून सुद्धा आमच्या गावामध्ये कार्यक्रम असल्या का गल्ली बोळातले सगळे रोड झाडल्या जातात, रांगोळ्या काढल्या जातात, एक प्रकारे उत्साह वाढतोय आणि मनसोक्त असं माणसाचं मनप्रसन्नता अशी होते.
आणि धरमदास महाराजांचे शिष्य धनंजय महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
धनंजय
टाकेश्वरी ज्यांचे लागतील पाय टळतील अपाय सर्व काही, असा रिद्धनाथ बाबांचा महिमा आहे. आम्ही 3 वर्ष झाले रिद्धनाथ बाबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने कवडास ते टाकेश्वर अशी पायदिंडी सोहळा असतो आणि ह्या वर्षी आम्ही शनिवार किंवा रिंगण सोहळा ठेवला होता. असा आकर्षित रिंगण सोहळा झाला होता. तर आम्ही या कवडास गावाच्या वतीने सप्ताह, दिंडी असे विविध कार्यक्रम आमच्या गावातून आयोजित करण्यात येत आहे.
अतिशय सुंदर प्रश्न आहे. पुरोगामित्व हे महाराष्ट्राच्या मातीत भिनलेलं आहे आणि ते संत परंपरेमध्ये पण आहे. संत परंपरा ही फार पुरोगामी आहे. पूर्णपणे हे जे वारकरी धर्म हा विज्ञानवादी आहे, पण तो काहींना सांगता येत नाही. एक खेदाची गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाला की थोडा फार बदल फरक होत चाललेला आहे. कालचक्र आहे बरं का, एकच स्थिती तशीच राहत नाही, कालचक्राप्रमाणे बदलत असतो. तरी पण जरी वातावरण बदललं असलं तरी माझ्यासारखे कितीतरी संतांच्या सत्य विचारधारेवर चालणारे कीर्तनकार पुन्हा ह्या वारकरी परंपरेला पूर्वीचं वैभव मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध झालो आहोत, एवढं मात्र.